नमस्ते, तर माझं नाव मयुरी आणि मी राहते युरोपमध्ये. तर आज एक गमतीशीर गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे युरोपमधली. तर ती म्हणजे काय, आता हे स्प्राईटची बॉटल, आता मी स्प्राईट पिले, तर आता मी काय करणार तुम्हाला माहिती आहे का, ह्या बॉटलमधून देखील मला पैसे भेटतील. तर ते कसं मी ते तुम्हाला दाखवते. आपल्या इकडे कसं की आपण पितो आणि नॉर्मली घरी फेकतो किंवा कुठेही फेकतो, पण आपल्याला त्याचे पैसे नाही भेटत. तर हा एक स्टुडंट हॅक आहे जो युरोपमध्ये स्टुडंट यूज करतात, तो म्हणजे ह्या आपण कचऱ्याच्या बाटलीतून आपण पैसे कमवू शकतो, म्हणजे काय रिसायकल. तर ही एक अशी मशीन असते, ह्यामध्ये तुम्हाला जस्ट त्याच्यामध्ये तुम्हाला बॉटल्स टाकायच्या आणि तुम्हाला पर बॉटलचे दहा सेंट भेटतात. म्हणजे की काय, प्रत्येक वापरलेल्या बाटलीचे जे न यूज असलेल्या बॉटलीचे आपल्याला भेटतात पंधरा ते वीस रुपये. तर कसं मी तुम्हाला दाखवते, चल. तर ही मशीन आहे, ह्यामध्ये वेगवेगळ्या भाषा आहेत, तर तुम्ही बघू शकता. पण मी आता इथे इंग्लिश सिलेक्ट केली आहे. तर ही बॉटल काहीच नाही, फक्त याच्यामध्ये अशी टाकायची. मग तो चेक करतो बॉटल चालते की नाही. तो यस, आपली ही बॉटल चालली आहे म्हणून त्यांनी एक घेतलं. तर अशा प्रकारे माझ्याकडे खूप बॉटल्स आहेत, तुम्ही बघू शकता. माझी प्राइस ऑटोमॅटिकली वाढतीये जशा जशा मी बॉटल त्याच्यामध्ये टाकते तशा तशा. तर याच्यामध्ये हे सुद्धा आहे, तो हे पण दाखवतो की याच्यामध्ये कॅन किती होत्या, ज्या छोट्या कॅन आहेत, ह्याच्यामध्ये प्लास्टिकच्या बॉटल किती होत्या, परत ग्लासची बॉटल जरी ते सुद्धा ते रिसायकल करतात. तर ह्यामध्ये त्या तीन गोष्टी रिसायकल करतात. मी आता मस्त फटाफट सगळ्या बॉटल टाकून देते. मी खूप सेव्ह करून ठेवल्या होत्या, कारण आपण नॉर्मली जे पितो ते म्हणजे स्टुडंट लोकांना पैसे तेवढेच. आता यांनी हे एक्सेप्ट नाही केले, तर आपण बघू शकतो. परत एकदा मी ट्राय करतोय, बघितलं, शेप not recognise. याने काय दिलंय, ही बॉटल अशी झाली आहे, वाकडी तिकडी झाली म्हणून त्याने ती घेतली नाही. तर आता आपण दुसरी टाकूया, सगळं परफेक्ट लागतंय त्याला. तर आता याला आपण हवा काढली, शेपमध्ये आणली, बघू, आणि ती गेली आहे. <laughs> एवढ्या सगळ्या बॉटलमध्ये आम्ही पिलेलं आहे आणि ते वाचून ठेवलं होतं. तर आता मी ह्यामध्ये टोटल आठ आठ प्लॅस्टिकच्या बॉटल मी दोन कॅन टाकल्या, तर ते आता मला भेटणार आहे त्याचे एक युरो. तर आता आपण पे आउट करूया. आणि आता मस्त पे आउट म्हणजे काय, आता मला ही रिसिप्ट आली आणि आता मी कुठेही शॉपिंगला गेली आणि ही रिसिप्ट मी स्कॅन केली तर मला त्याच्यामध्ये एक रुपये माझे मायनस होणार. तर धन्यवाद, ही होती आजची व्हिडिओ. आणि अशाच मी नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी ज्या युरोपमध्ये आहेत त्यावर व्हिडिओ बनवत असते. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.